दुर्गे दुर्घट भारी तुझ
इथं जेवणासाठी हॉटेल कुठे हो?
पानपट्टीवाले आहेत का?
हां हां हां
त्याला विचारा, त्याला काय माहीत असेल सांग, मला नाही माहिती.
हो का? नाही माहिती का?
हा.
सुट्टे 5,000 रुपये असतील का?
वारी भारी
का माहिती आहे का मला ते 10 रुपयाचा काहीतरी वडापाव खायला, त्याच्यामुळं.
जय देवी
रुपये.
हां, ते 5 रुपयाचा वडापाव भेटतो ना पुढं.
महिषेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
5 रुपये तर जास्त नको मला, तुमच्याकडे पण पैसे. धन्यवाद, thank you.
मी अजून काय खाल्लं नाही, जेवले नाही आज.
अजून काय यायला नाही का? का बरं?
आता घरी गेलं स्वयंपाक करायचा, माल टाकायचा, तिथून मोर आंघोळ पांघोळ.
अरे बापरे, एक मिनटं थांबा. हे मी बघा तुमचं मन बघ.
नाही राहू नाही, आता राहू दे, माझ्या भावासारखे आहे.
अहो तुमचं ऐका, मला गरज नाही, ऐका की. अहो का, एक मिनटं काकू ऐका, मला काय गरज नाही जे जरा एक मिनटं
हरी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही.
हे घ्या आमच्याकडनं.
जय.